नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज पार्लमेंटमध्ये केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट दिलं. संविधानिक पद आणि संविधानिक जागा जी असते तिथे देशाच्या विकासासंदर्भातच काही ना काही बोलायचं असतं. अमित शहा यांनी असा शब्द वापरला आहे की एक फॅशन हो गया है आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ऐसे. इतना नाम अगर किसी भगवान का लिया जाए तो वो स्वर्ग में पहुंचेगा. मी अमित शहा केंद्रीय मंत्री यांना सांगू इच्छिते, तुम्ही एक संविधानिक पदावर कार्य करत आहात आणि संविधानिक पदावर असणारा व्यक्ती संविधानिक ठिकाणी बोलताना त्यांनी देवाला घेऊनच तिकडे जायचं नसतं. देव म्हणजे देव, आपण ज्यांची पूजा करतो ते, आणि त्यामध्ये दुसरा व्यक्ती जो देवासमान लोकांसाठी आहे त्याच्याबद्दलही चुकीचं बोलायचं नसतं. तिकडे पार्लमेंटमध्ये किंवा विधानसभेमध्ये फक्त देशाचा विकास कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात, कसा करताय, त्यावर उपाययोजना करणे ह्याबद्दलच बोलायचं असते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजनांचे दैवत आहेत. ते उठता बसता खाता पिता झोपताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा करतात. आणि तुम्ही अशा पद्धतीने बोलत असाल तर तुम्ही कसे काय केंद्रीय मंत्री झाले आणि तुम्हाला बनवलं तरी कोणी? काहीतरी विचार करा ना बोलताना. भारताचं मेन स्थान म्हणजे पार्लमेंट, आणि पार्लमेंटमध्ये तुम्ही बसून मंत्रिपदाची शपथ घेऊन तुम्ही अशा पद्धतीने बोलत असाल लहान बाळासारखं, तथ्यच नाही ना काय. अपमान केलाय तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बहुजनांचा. त्यामुळे तुम्ही भारतातील सर्व लोकांची, बहुजनांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुरे भारतातल्या सर्व लोकांसाठी आहेत. त्यांनी सगळ्या देशातील लोकांसाठी संविधान लिहिलं आहे.
आणि बहुजन समाजाचे ते दैवत आहेत. त्यामुळे केंद्रीय मंत्री अमित शहा, तुम्ही भारतातील प्रत्येक नागरिकांची माफी मागावी. ही तुमची शिक्षा आहे. निषेध आहे मला तुमचा. भारतातील प्रत्येक लोक तुमचा निषेध करतील. निषेधच आहे माफी मागत नाही तोपर्यंत. धन्यवाद.